नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं सर्वांचं कृषीगाथामध्ये स्वागत. मित्रांनो, आजचा विषय की मोसंबी बागा लीक होत आहेत आणि याच्यावरती नेमकं उपाययोजना कशा पद्धतीने आपण करू शकतो. मित्रांनो, ज्या ज्या मोसंबी बागेची हार्वेस्टिंग झालेली आहे आणि हार्वेस्टिंग झाल्यानंतर मोसंबी बागेला पाणी चालू होतं, 15 नोव्हेंबरपर्यंत आपण पाणी दिलं तरीसुद्धा बागा या सुप्तावस्थेत जाण्याऐवजी थोड्या थोड्या आगरी स्वरूपात याच्यामध्ये बाहेर येत आहेत किंवा लीक होत आहेत. मित्रांनो, दुसरा मुद्दा असा येतो की ज्या मोसंबी बागेला पावसाळा उघडला आणि त्याच्यानंतर शेतकऱ्यांनी मध्ये ताण दिला आणि त्याच्यानंतर पाणी दिलंय, जेणेकरून मोसंबी बागेचा कालावधी हा फोडण्याचा लांबला पाहिजे याच्यासाठी पाणी दिलंय, तर त्यासुद्धा बागा चांगल्यापैकी लीक होताना आज आपल्याला दिसत आहेत. काही ठिकाणी तिसरा प्रकार असा दिसतोय की मोसंबी बागेमधून फुलं सुद्धा एक अर्ध बाहेर येताना दिसतंय, परंतु फुलाऐवजी जी मोकळी आगारी किंवा वाय आगारी आपण ज्याला म्हणतो तर तीच वाजूपेक्षा जास्त प्रमाणात बाहेर येताना दिसते. मित्रांनो, आता या बागेचं संतुलन कसं राखायचं आणि हा सगळा जो पिरियड आहे किंवा हा जो कालावधी आहे तर हा शेतकऱ्यांसाठी कुठंतरी नुकसानदायी ठरू शकतो. तर याच्यावरती आपण परफेक्ट इलाज कशा पद्धतीनं करू शकतो हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहेत. परंतु तुम्ही जर आपल्या कृषीगाथा या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, सर्वप्रथम आपण येऊयात की ज्या मोसंबी बागा व्यवस्थितरित्या पावसाळा बंद झाला आणि त्याच्यानंतर सुद्धा पाणी देणं चालू होतं, म्हणजे 1 2 3 अशा टप्प्याखाली 3 पाणी दिलेत आणि त्याच्यानंतर सुद्धा एक अर्धी कुठंतरी बाग लीक होताना दिसते, तर याच्यासाठी परफेक्ट इलाज आपण कशा पद्धतीनं करू शकतो. तर मित्रांनो, ज्या ठिकाणी मोसंबी बागा एक अर्ध्या ठिकाणी जर ते झाड लीक होताना दिसतंय, ज्याला पाणी चालू आहे त्या बागांचा विषय करतोय आपण, कारण त्या एका अर्ध्या ठिकाणी जरी बाग लीक झाली तरी उर्वरित जो भाग आहे झाडाचा किंवा झाड हे एक 5 ते 10% आगरी बाहेर काढताय आणि उर्वरित जो 90-95% भाग झाडाचा शिल्लक आहे आणि तो चांगल्यापैकी मॅच्युअर आगरी आहे आणि तिथून कुठेही आपल्याला आगरी दिसत नाही, तर अशा शेतकऱ्यांनी घाबरून जायचा काही प्रश्न नाही. कारण जरी एक 10% झाड जरी गुंतलेलं असलं आगरी स्वरूपामध्ये तरी उर्वरित भाग हा फुल काढण्यासाठी आपला तयार होणार आहे. आपल्याला जवळजवळ 1 ते 1.25 महिना अजून बाकी आहे आणि त्याच्यामध्ये फक्त एक गोष्ट करणं गरजेचं आहे की जे झाड आगरी काढतंय तर ते झाडामधलं जे स्टोरेज आहे तर ते आगरी स्वरूपात बाहेर फेकतंय, परंतु आपल्याला या एक महिन्यामध्ये आपल्या झाडामध्ये चांगल्यापैकी स्टोरेज होणं हे गरजेचं आहे. तर याच्यासाठी मित्रांनो आपल्याला झाडाला काही फवारणी घेणं हे गरजेचं आहे, जेणेकरून ज्या आगारे फुटलेल्या आहेत तर त्या आणि इतर आगारे फुटू नये याच्यासाठी आपल्याला या झाडांना फवारणी घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, मुद्दा नंबर 2 असा येतो की ज्या बागा मधल्या कालावधीमध्ये ताणावर होत्या आणि आता शेतकऱ्यांनी पाणी दिलं जेणेकरून आपल्याला बागेचा कालावधी लांबावा लागेल आणि याच्यासाठी त्यांनी पाणी दिलं, परंतु मधला जो ताणाचा पिरियड होता आणि त्याच्यानंतर झाडे चांगल्यापैकी फुटून आलेली आणि आगरी स्वरूपामध्ये भरपूर प्रमाणात आगरी त्या झाडावरती बाहेर आलेली किंवा थोडी थोडी आगरी दिसते आणि त्याच्यातून एक अर्ध फुल दिसते. तर मित्रांनो, या बागेला स्टॉप कसं करायचं किंवा या बागा फुटू नयेत म्हणून प्रयत्न कशा पद्धतीने करायचे, तर हे सुद्धा खूप मुद्दा शेतकऱ्यांसाठी डोकेदुखी झालेला प्रकार हा आहे. तर याच्यामध्ये जर मित्रांनो आपल्याला आपली बाग पावसाळ्यापासून पाणी नाही आणि आपण आता पाणी देतोय आणि त्याच्यानंतर बाग चांगल्यापैकी आपल्याला फुल बाहेर काढताना दिसते, तर या बागेला आपण चांगल्यापैकी अजून जास्तीत जास्त फुल कसं निघेल याच्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. जेणेकरून सर्वच झाड जर फुटून आलं किंवा सर्व झाडांनी जर आगरी बाहेर काढली आणि त्याच्यातून जर फुल येताना दिसत नसलं तर मुद्दा वेगळा आहे, परंतु ज्या बागेला फुल येताना दिसते तर त्यांनी फुल जास्तीत जास्त कसं निघेल याच्यासाठी प्रयत्न करणं. जे झाड पूर्णपणे फुटून येताना दिसते आणि त्याच्यातून फुल जर बाहेर येताना दिसत नसलं तर या झाडावरती आपल्याला पोटॅशियम मॉलिब्डेनम 2 ग्रॅमची फवारणी तुरंत घेणं आहे, जेणेकरून आपली आगरी पूर्णतः स्टॉप झाली पाहिजे. किंवा याच्याबरोबर 13-0-45चे 15 दिवसाच्या अंतरानं दोन स्प्रे घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, हे जर 2 स्प्रे 13-0-45चे जर घेतले तर मोसंबी झाडाची चांगल्यापैकी आगरी ही कंट्रोल होते. आणि तिसरा पर्याय येतो तो म्हणजे लिओसिनचा. प्रति 1 लिटर पाण्यासाठी 1.5 ml ने त्याचा वापर आपण करू शकतो. मित्रांनो, पोटॅशियम मॉलिब्डेनमचा जवळजवळ 72 तासामध्ये आपल्याला रिझल्ट दिसायला सुरू होऊ शकतो आणि त्या बागा आपण स्टॉप करू शकतो. मित्रांनो, ज्या बागेवरती आपल्याला फुलच दिसत नाही, फक्त आगरीच दिसते, तर या बागा आपल्याला जर स्टॉप करायच्या असेल तर याच्यामध्ये आपण पोटॅशियम मॉलिब्डेनमचा वापर करू शकतो. त्याचबरोबर 13-0-45चे 15 दिवसाच्या अंतरानं 2 स्प्रे देऊ शकतो किंवा लिओसिनचे सुद्धा एक स्प्रे आपण झाडावरती देऊ शकतो. मित्रांनो, ज्या झाडावरती एक 5 ते 10% आगरीचं प्रमाण दिसतंय तर याच्यासाठी आपल्याला ज्या पण आगाऱ्या बाहेर येताना दिसत आहेत आणि 1 फूट अर्ध्या फुटाची जी आगरी असते तर त्या आगरीला आपल्याला पूर्णतः मॅच्युअर करणं गरजेचं आहे किंवा त्याच्यामध्ये रटपाना आणणं गरजेचं आहे. आणि बाकी इतर जो झाडाचा भाग आहे तर त्याला चांगल्यापैकी मॅच्युअर करणं आणि त्याच्यामध्ये स्टोरेज जमा करणं हे खूप गरजेचं आहे. आणि हे सर्व कार्य आपण फवारणीच्या माध्यमातून करू शकतो, जेणेकरून आपण ज्यावेळेस बागेचा ताण तोडू त्यावेळेस झाडामध्ये पूर्ण स्टोरेज असल्याशिवाय किंवा फॉस्फरसची लेवल चांगल्यापैकी किंवा झाडाच्या काडीमधला शेण रेशो हा व्यवस्थित असल्याशिवाय आपलं झाड हे व्यवस्थितरित्या फुल काढू शकत नाही. याच्यासाठी आपल्याला झाडांची काळजी घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, जे झाड पूर्णतः संपूर्ण झाडाचा भाग जो फुटलेला आहे तर याच्यासाठी आपल्याला सुरुवातीला पोटॅशियम मॉलिब्डेनम किंवा 13-0-45 किंवा मग लिओसिन याचा वापर करणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, बागेची काळजी घेताना आपल्या झाडाला व्यवस्थित ताणाची प्रक्रिया असणं गरजेचं आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांनी 15 तारखेपर्यंत म्हणजे 15 नोव्हेंबरपर्यंत पाणी दिलेले आणि त्याच्यानंतर आता सध्या झाडं हे सुप्त अवस्थेत किंवा ताणावर सोडलेले, त्याच्यातून जरी एक अर्ध्या ठिकाणी आगर दिसत असली तरी घाबरून जायचं काही विशेष कारण नाही आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांनी झाडाला ताण दिला किंवा पाऊस पडल्यापासून पाणी नाही दिलेले तर यांच्यासाठी नक्कीच काळजी करण्याचं कारण आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी झाडांना एक अर्ध फुल दिसतंय, परंतु आगरीचं प्रमाणही दिसतंय आणि एक अर्ध फुल दिसतंय आणि फुलांची संख्या आपल्याला जास्तीत जास्त कशी वाढायची याच्यासाठी प्रयत्न करणं तर खूप गरजेचं आहे आणि ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगणार आहेत. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आपली मोसंबी शेती आणि इतर सर्वच पिकांची माहिती गुगल वेबसाईटवर उपलब्ध आहे. आपली गुगल वेबसाईट आहे www.krushigatha.com. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.